मनोज जरांगे नावाच्या भूताला बाटलीत बंद करून अरबी समुद्रात फेकून द्या असं वादग्रस्त विधान ओबीसी नेते Laxman Hake यांनी केलंय. मराठा तरुणांच्या आत्महत्येला जरांगे जबाबदार असल्याचा आरोप देखील हाकेंनी केला. मनोज जरांगे पाटलांवर आता हाकेंनी वादग्रस्त असं विधान केलंय. जरांगे नावाच्या भूताला बाटलीत बंद करून अरबी समुद्रात फेकून द्या असं त्यांनी म्हटलंय. सोबतच मराठा तरुणांच्या आत्महत्येला जरांगे जबाबदार असल्याचा आरोप देखील हाकेंनी केला.
ज्या आत्महत्या केल्यात ना, त्या आत्महत्येला जबाबदार सुद्धा हा माणूस आहे. कारण जी गोष्ट कधीच मिळणार नाही, जी गोष्ट संविधानाला अपेक्षित नाही, जी गोष्ट कायद्याला अपेक्षित नाही, ती मी तुम्हाला मिळवून देईन. ही जी भाषा आहे या माणसाची, याचा कुठंतरी याचं चौकशी झाली पाहिजे या माणसाची. मुख्यमंत्र्यांनी या भूताला वेळीच आवर घालावा, बाटलीत बंद करावं हे भूत आणि कुठंतरी अरबी समुद्रात फेकून द्यावं. नाहीतर हे महाराष्ट्रामधला हा भाईचारा कधीही कधीही या महाराष्ट्रानं ओबीसी आणि मराठा वाद बघितलेला नाही. काय अपेक्षा करणार आहे त्या माणसाकडून? शिव्या घालणं अर्वाच्य भाषेत. अरे छत्रपती शिवरायांचा वारसा सांगता तुम्ही आणि शिव्या घालता तुम्ही सार्वजनिक ठिकाणी. अरे काय कलम बिलम कुठलं भंग होत आहे का नाही? गृहमंत्री महोदय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय, तुम्ही शिव्या खाताय. तुमचा एकट्याचा अपमान नाही हा, 12 करोड जनतेचा, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राचा हा अपमान आहे. आमचा नाही का अपमान मुख्यमंत्र्यांना शिव्या दिल्यानंतर?
Zee 24 taas.